या ठिकाणी जावं आणि दुष्काळाला नोंद द्यावं लागेल अशी स्थिती दिसते त्याची आत्ताच नोंद घ्यावी राज्य सरकारला जागे करावं आणि दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या पशुधनाला पिण्याच्या पाहण्याला જે કઈ સારા પાણી લાગેલ તે સંબંધી જેવડી વ્યવસ્થા કરતા તેવડી તાતરીને કઢકારનો ભાગ કર્યાવો એ હેતુના ખરીસ મહારાષ્ટ્ર એક વૈશિષ્ય કે જ ફઉસ હોય अपेक्षाची आहे की चांगला पाऊस होईल कारण आत्ताच्या जी पावसाची स्थिती आहे त्यांनी आपला प्रश्न सुचत नाही त्यांनी फक्त सुचत नाही आणि फक्त सोडायचं असेल तर काही लहान स महत्त्वाचे फटत्व हे फार दिवसा दिवसापासून

गुंतवणीच्या संदर्भातलं आहे त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे खरं म्हणजे तर त्याची मान्यता माझ्या सही नाही झाली त्याचं भूमीपूजनसुद्धा माझ्या उपस्थितीत झालं पण आपल्याला जे हवे त्याची फूर्तता आज होत नाही आणि म्हणून या ठिकाणी जी निवेदन आली त्याची बहुतेक निवेदनं गुंजवणीचा कारवा कशा पद्धतीचा असावा आणि जेणेकरून इतर दुष्काळाचा प्रश्न कसा कायम सुटेल यासंबंधीची ती सगळी निवेदन आहेत आणि म्हणून मी एवढं सांगेन आमदार वाटीचे नेते या सगळ्यांना घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राज्याच्या पालबंध आणि मंत्र्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या होती एक संयुक्त बैठक घ्यायला लागतो ती सुनाला असेल कदाचित झुंबवायला असेल जिथं मुख्यमंत्री बोलतील त्या ठिकाणी मी जायला तयार आहोत आणि एकदा हे जे गुंतवणीचं वागणं आहे त्याचा स्वच्छ व्यवसाय करायचा हा विचार सगळ्यांच्या मनामध्ये आहे त्याला तुम्हाला लोकांचं सहकार्यावर एक दोष सांगतो की ज्यावेळेस असे फाटे फाऊन सुरू करतो आणि त्याला विलंब लागतो त्यावेळेस त्याला फाटलफास फार्थ होतं कोणी म्हणता एकून घ्या कोणी म्हणतं तिकडून घ्या त्यासंबंधी अधिकात अधिक क्षेत्राचा फायदा होत असेल अशी जी योजना आहे त्यासंबंधीचा अग्रे त्या ठिकाणी धरावा लागेल आणि ते राज्य सरकारला भाग पाडण्याचं काम आम्ही सगळे मिळून करू एवढाच उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो आज हे या बैठकीमध्ये तुम्हाला सर्वांशी आभारी मानायचे होते तर जी काही निवडणूक झाली निवान निवान त्या निवडणुकीकडून तुम्ही उत्तम प्रकारचं लक्ष दिलं आणि फुलंदा चालू का पण माणसा मताची आघाडी द्यायला यशस्वी झालं चांगलं <laughs> काम त्या ठिकाणी केलं के आज खरं म्हणजे तर ज्यांना निवेदन दिलं त्यांची इच्छा यायची इच्छा होती पण आजच त्यांना काम परदेशामध्ये जावं लागलं आणि त्याचं महत्वाचं कारण त्यांचे सेवन जेवण शिकतात त्यांचं शिक्षण पूर्ण झालं आणि आज फर्जीदान सभारंभ आहे त्यामुळे आपल्या मुलाच्या फर्जीदान सभारंभ झाला आणि मुलीच्या फर्जीदान सभारंभाला हजर राहावं असं मीच त्यांना सुचवलं आणि त्यामुळे त्यांची इथे यायची इच्छा असताना सुद्धा सुखी असाई या ठिकाणी येऊ शकलं नाही पण आत्ता साडीच ह्या फाना याच्या सुद्धा त्यांची सत्ता विक्र झालेली दिसते परत चालल्याच्या नंतर त्या व्यक्ती येतील त्याही कक्षा हा जो गुंधवण्याचा येणार आहे तो सोडवण्याच्यासाठी त्यांच्या आमदारांच्या बरोबर हा पुण्याकर असेल ही खात्री मी या ठिकाणी देऊ शकते आणखीन काही गोष्टी आहेत आज आणखीन काही गोष्टी आहेत देशाचं राजकारण हे बदलते गेले दहा वर्ष एक विशिष्ट राज्य देशामध्ये होते आली त्यांच्या हातात सत्ता गेली पण दहा वर्षाची सत्ता आणि या वर्षात सत्ते ठरतो दहा वर्ष त्यांच्या हातामध्ये स्वच्छ भगवत होतं आणि अपेक्षा अशी होती की समाजाच्या सगळ्यांना धर्माच्या धर्तीच्या भाषेच्या लोकांना त्यांनी एक प्रकारची धरणात्मक निर्णय घ्यायची आवश्यकता होती पण त्यांची निर्णय घेण्याची पद्धत जी होती ती समाजाच्या काही घटकांच्याबद्दल मनामध्ये सथावा अशा प्रकारची होती दुर्दैवानं त्यांची काही भाषणं झाली ती भाषणं देशाच्या एकजुटीनं तला देणार राज्याचा देशाचा प्रमुख जो असतो तो हिंदुस्थानचा प्रमुख असतो त्याची जबाबदारी असते सगळ्यांच्या हिताची दखल करणार पण प्रधानमंत्र्यांशी काही ठिकाणची वाचणार त्यांनी काही गोष्टी सांगितल्या त्यांनी धर्माचा सा उल्लेख केला नाही पण उल्लेख न करता लोकांना समजेल अशा प्रकारचा निकाल त्यांनी घेतला आणि त्यांनी वाचनामध्ये सांगितले की ज्या समाजात अधिक मुलांना जन्म दिला जातो त्या लोकांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या भगिनीच्या गळाचं मंगळसूत्र काढून घेतलं नाही असं म्हणण्याचं काही कारण नव्हतं म्हणजे वडिनीचं मातेचं वर्ग चार त्याला हात लावण्याची प्रविस्ती या देशात लोकांची नाही आहे त्याने आणखीन काही भाषण केली शेतकऱ्यांच्या वेळावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही जर मताला चुकला तर तुमच्याकडे दोन म्हशी असतील त्याची एक माहीत घेऊन जातील मला महाराष्ट्राच्या विधानसभेत देशाच्या लोकसभेत राज्यसभेत विधान परिषद जाऊन म्हणजे जाऊन यंदाच्या वर्षी छप्पन वर्ष राहील <actor> या देशात छप्पन वर्ष सदस्य सालापासून आजपर्यंत एकही दिवसाची खाला न घेता निवडून आलेला दुसरा कोणी नाही आहे आणि त्यामुळे या छप्पन वर्षाचे अनेक प्रधान प्रधानमंत्री पाहिजे पक्ष भिन्नता असेल पण देशाचा विचार त्यांनी सोडला नाही असं अनेकांच्या वाचित होते असा मी आधी वास आमच्या काम केले फक्त भिन्नता असेल घेतली हल्लीच्या राज्याने वेगळी भूमिका घेतली आणि त्याचं कारण त्यांच्याकडं भक्कमच होत आणि त्यांची विचारधारा होती त्याने माझे आम्ही सगळ्यांस पुढे होते लोक तुलनामध्ये गेले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज मी आमदार होतो तेव्हा माझ्या घरात कोणी आमदार होत पण बावतीला फायदे आमदारची वाद्याने दिली बाबूला त्या काळामध्ये आणि म्हणून ती एक विचारधारा होती समाजाची विचारधारा होती एस एम विषयी नानासाहेब गोले अनेकांचा विचार या तालुक्यामध्ये विशेषतः या गावामध्ये स्वीकारणारा फार मोठा वर्ग होता त्या रस्त्याने जायचं शिकवण विचाराशी या तालुक्यामध्ये आहे या गावामध्ये आहे आणि त्यामुळे साहजिकच समाजाच्या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन फिरून जायचं ही विचारधारा आपण सगळ्यांच्या आणि असतो नेमकं त्याच्या वेगळं काम आजचे राज्यकर्ते करतात दहा वर्ष सत्ता होती पण आज तिथं बदल आज लोकांनी सत्ता त्यांच्या हातात दिली पण त्यांना बहुमत मिळालं नाही चंद्राबाबू नायडू आंध्राचे आणि लिहाचे नितीश कुमार यांची मदत नसती तर त्यांचं सरकारच झालं नसतं या दोघांच्या मदतीनं आज त्या ठिकाणी सरकार झालं याचा अर्थ एक सरसा समजायचा की सत्ता किती महत्त्वाची असली जबरदस्त असली आणि ती सत्ता जर डोक्यामध्ये गेली आणि पाय जमिनीवर राहिले नाहीत नाही तर या देशाचा सामान्य माणूस योग्य दिवशी योग्य निकाल घेतो आणि तो निकाल यावेळी लोकांनी घेतला जे की आलंच होतं मुरंटी आता ती गॅरंटी चालत नाही आणखी अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या लोकांनी निकाल घेतला की दहा वर्ष आम्ही बघितलं पण तुमची गॅजांची जर सगळ्यांच्या हिताशील असेल तर ही गॅजांची काही मान्य होणार नाही आणि तो निकाल लोकांनी घेतला आणि स्वच्छ बहुमत दिलं नाही ही स्थिती आज देशामध्ये आली आहे आणि त्यामुळं आमचा प्रयत्न आहे की देशाचे राज्याचे विरोधी पक्षाचे लोक एकत्र त्यांना विरोधासाठी विरोध नाही राज्याच्या जनतेच्या हिताची जखमक करणं जर राज्यकर्त्यांच्याकडनं होत नसेल तर गफ बसायचं नाही लोकशाहीच्या चौकशीत बसून आपली मतं मांडायची आणि हे करण्याच्यासाठी जबरदस्त विरोधी पत्र आज हवा आहे आणि तो उभा करण्याच्या संबंधीची कामगिरी आम्ही सगळे नेमकू हा विश्वास या ठिकाणी ही गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये मी असेल सोनिया गांधी असतील राहुल गांधी असतील किंवा महाराष्ट्राचे काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की एका विचारला जायचं लोकांच्या सुखदुःखाच्या संबंधी जागरूक राहायचं आणि त्यांचं दुखरं कसं कमी करता येईल त्यासाठी लोकांनी आपल्याला संधी दिली त्या संधीचा पुणे उपयोग करायचा आणि या पद्धतीने आमची पावलं ही चालणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची साथ नेहमीच असते याही वेळेस राहील आणि तुमच्या समोरचे जे काही प्रश्न नाही त्या खर्चाची सवलभ करण्याच्यासाठी आमचे आमदार आणि बाकीचे सगळे सरकारी यांना मनोवर घेऊन आमच्याकडून सामन्या साखर जातील आणि निर्णय घेऊन तुम्हाला एक एकपटाचा आधार दिला जाईल हेच या ठिकाणी मी सांगतो आणि मी सकाळी अतिशय थोड्या सूचनेमध्ये तुम्ही याचपणी एकत्रित आहात आम्हाला लोकांची भूमिका ऐकून घेतली तुमची मतं आम्हाला सांगितली आधीच्या वाक्याने प्रश्न सांगितले त्याबद्दल आभार मानतो दोन शब्द नावाखाली काही गोष्टी मदतीच्या सरकारने थांबवल्या तुम्ही दोन दिवस थांबवा सगळं आम्ही सहन करू ग्रामपंचायत